हां
शाळेतल्या मुली आल्या खेळायला, खेळून खेळून खोकला झाला, डॉक्टर आले तपासून गेले, खो खो खो.
हां, इक इकडे या समोर, इकडे माझ्याकडे या, इथे इथे समोर, तुम्ही तिकडे इकडे थांबा. हां बोला.
संत्रा.
हां, हिला हिला विचारा.
संत्रा का ॲपल? संत्रा. शाळेतल्या मुली आल्या खेळायला, खेळून खेळून खोकला झाला, डॉक्टर आले तपासून गेले, खो खो खो. संत्रा का ॲपल? संत्रा. शाळेतल्या मुली आल्या खेळायला, खेळून खेळून खोकला झाला, डॉक्टर आले तपासून गेले, खो खो खो. संत्रा का लिंबू? संत्रा. ॲपल. ॲपल. माझ्या शाळेतल्या मुली आल्या खेळायला, खेळून खेळून खोकला झाला, डॉक्टर आले तपासून गेले, खो खो खो.
बाकीचे नेऊ नका, बाकीचे नेऊ नका, तिथं थांबा.
ॲपल संत्र. पाटी पाटी. शाळेतल्या मुली आल्या खेळायला, खेळून खेळून खोकला झाला, डॉक्टर आले तपासून गेले, खो खो खो.
तिकडे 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 वा, तिकडे वा, तिकडे वा. हां,
शाळेतल्या मुली आल्या खेळायला, खेळून खेळून खोकला झाला, डॉक्टर आले तपासून गेले, खो खो खो.
बाकीचे नेऊ नका, बाकीचे नेऊ नका.
ॲपल की संत्रा? सर बॉल नाही देते. ॲपल. सर बॉल द्यायला सांगा ना. सर बॉल नाही देत.
ए तुम्ही पाठी, बाकीचे पाठी वा, बाकीचे पाठी वा. ह्या जाम मोठे फिरतात. इथून इथून मधून जा, मधून जा.
सर बॉल नाही देत.
सर आम्हाला ते खेळत नाही तरी आम्हाला बॉल नाही देत. सर ते आम्हाला बॉल
देतील देतील जा, देतील जा.
नाही देत.
मुली आल्या खेळायला, खेळून खेळून खोकला झाला, डॉक्टर आले तपासून गेले, खो खो खो. संत्र की ॲपल, संत्र की ॲपल, संत्र. माझ्या शाळेतल्या मुली आल्या खेळायला, खेळून खेळून खोकला झाला, डॉक्टर आले तपासून गेले, खो खो खो.
माझ्याकडे बघा रे पहिले, माझ्याकडे बघा आणि बोला.
संत्र. शाळेतल्या मुली आल्या खेळायला, खेळून खेळून खोकला झाला, डॉक्टर आले तपासून गेले, खो खो खो. ॲपल की संत्र? संत्री.
तिकडे घ्या, ते लागेल नाही तर पाठीमागे. इकडे तिकडे असं तिकडे उभे राहा, समोर उभे राहा. हां, समोर उभे राहा, समोर उभे राहा. तिकडे तिकडे वा, तिकडे लागेल ना पाठीमागे नाही तर.
ओरडायचं
झाले ना?
ओरडायचं.
तुला पकडला ना आणि आणि तुला पण आणि तू आणि इकडे तिकडे बॉल पण.